नमस्कार. काय घडलंय, काय बिघडलंय, आपण 48 लोकसभा मतदारसंघांची या सत्रामध्ये चर्चा करणार आहोत. आज आपण चर्चा करणार आहोत hatkanangale मतदारसंघाबद्दल. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत pune मिररचे वरिष्ठ पत्रकार राजेंद्र चोपडे सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत. hatkanangale मतदारसंघात तशी आपल्याला तिरंगी लढत पाहायला मिळाली. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होता आणि ज्यांचं प्राबल्य राहिले त्या मतदारसंघात असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टीही मैदानात होते. तर ओव्हरऑल गणित या मतदारसंघाची कशी होती?
या मतदारसंघात बघायला गेलो तरी बराच काळ राजू शेट्टी यांनी मोठे प्राबल्य दाखवले होतं. 2004ची विधानसभा असू दे, 2009ची loksabha असू दे आणि 2014ची loksabha पुन्हा असू दे, एवढं करून सुद्धा त्यांना यावेळी जेमतेम 2 लाखापर्यंत मजल मारता आली. यातून याचं गणित असं दिसतंय की कुठेतरी शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना किंवा असं म्हणता येईल की आंदोलनाचं राजकारण करणाऱ्यांची सद्दी संपत आलेली आहे की काय, असा एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. आता राजू शेट्टींनी 2004च्या पूर्वी विधानसभा निवडणूक लढवण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या ऊसासाठी प्रचंड आंदोलन केली आणि साखर कारखानदारांना हैराण केलं होतं. त्याचा परिणाम 2004 मध्ये शिरोळ मतदारसंघातून त्यांना सामान्य मतदारांनी एक एक रुपये वर्गणी काढून निवडून दिलं. 2009ला सुद्धा लोकसभेला असंच झालं आणि 2014ला सुद्धा असंच झालं. पण 2019ला राजू शेट्टींनी स्वतः अशी एक पोस्ट टाकली की माझं काय चुकलं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपण प्रामाणिक असून सुद्धा मतदारांनी आपल्याला का नाकारलं. तर याच्या मागचं गणित जर बघायचं झालं तर मगाशी मी म्हणालो की आंदोलनाच्या राजकारणाची सद्दी संपत आलेली आहे काय, किंवा गरज सरो वैद्य मरो असं काही होतंय की काय.
वैध.
तर असं होताना दिसतं. याचं कारण असं की गेल्या काही वर्षामध्ये फक्त आंदोलन करत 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 कार्यकर्त्यांना किंवा आपल्या पक्षातल्या नेत्यांना राजू शेट्टी यांना काही देता आलं नव्हतं आणि त्यांची संघटना गेल्या काही महिन्यामध्ये बऱ्याच प्रमाणे विस्कळीत झाली होती. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं चुकलेलं राजकारण असं होतं की त्यांना महाविकास आघाडीनं त्यांना तिकीट देण्याचा प्रस्ताव ठेवला होता, पण त्यांनी तो नाकारला. याचं कारण म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीतील जे साखर कारखानदार आहेत किंवा नेते आहेत त्यांच्या धोरणांना विरोध करण्यासाठी त्यांनी ती उमेदवारी नाकारली आणि इथं त्यांचं गणित फसलं. दुसऱ्या बाजूला त्यांनी शिवसेनेच्या पाठिंब्यावर उभा राहायचं त्यांनी मान्य केलं, परंतु शेवटच्या क्षणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं त्यांना आपल्या पक्षातर्फे उमेदवारी घ्या असं सांगितलं. पण यामुळं हा प्रस्ताव राजू शेट्टी यांनी नाकारला आणि ते एकाएकी तिरंगी वाटणाऱ्या लढतीत एकाएकी मागं फेकली गेली. आपण जर मतदानावर जर ओझरती नजर टाकली तर लक्षात येईल की राजू शेट्टींना जेमतेम hatkanangale आणि शिरोळ या मतदारसंघात त्यांना मानणाऱ्या 1,80,000च्या आसपास त्यांना काहीतरी मतं पडली. त्यामुळे हे राजू शेट्टी थोडं खूप प्रमाणात त्यांचं तर राजकारण संपत आलंय की काय असं भीती वाटणारी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
पण जर उद्धव ठाकरेंचा प्रस्ताव त्यांनी स्वीकारला असता आणि शिवसेनेच्या किंवा मशालीच्या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली असती तर कदाचित जिंकून आले असते, कारण आयत्या वेळी उमेदवार उभा करावा लागला त्यांना सत्यजित पाटील सरुडकर यांच्या रूपाने. तर राजू शेट्टींनी जर हा प्रस्ताव स्वीकारला असता तर चित्र कदाचित वेगळं असू शकलं असतं का?
नक्कीच राजू शेट्टींनी जर शिवसेनेतर्फे ठाकरे गटाच्या शिवसेनेतर्फे निवडणूक लढवली असती ते नक्की निवडून आले असते. याला कारण म्हणजे त्यांची स्वतःची 2 लाख मतं आणि त्याच्याशिवाय त्यांना जयंत पाटलाच्या रूपानं त्यांना इस्लामपूर, शिराळा आणि शिराळ्याचा लगतचा मतदारसंघ म्हणजे शाहूवाडी किंवा कोकणाला लागून जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात शिवसेनेच्या ठाकरे गटाला मानणारी, त्याची सहानुभूती असणारे बरेच मतदार तेथे आहेत. त्यामुळे त्यांनी जर ठाकरे गटाकडून उमेदवारी घेतली असती तर ते निश्चितपणे निवडून आले असते.
जसं मी मगाशी म्हणाले की सत्यजित पाटील सरुडकर हे आयत्या वेळी उभे केले गेले मैदानात, का त्यांना जास्त वेळही मिळाला नाही प्रचारासाठी, पण त्यांचे असे कुठले प्लस पॉईंट होते? ते पन्हाळ्याचे माजी आमदार तर आहेच, पण कुठले असे प्लस पॉईंट होते जेणेकरून त्यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली होती?
यामध्ये जयंत पाटलांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. कारण जयंत पाटलांचं सांगली तर राजकारण चुकलं असेल, पण इथं त्यांचं राजकारण म्हणजे करेक्ट होता होता थोडक्यात हुकलेलं आहे. कारण जयंत पाटलांनी इस्लामपूर, बत्तीस शिराळा या भागात पूर्ण ताकद लावली. त्याच्याशिवाय शाहूवाडीतून सत्यजित पाटील सरुडकरांना यांना चांगली मदत मिळाली आणि कदाचित कोणाला अपेक्षाही नसेल की सत्यजित पाटील हे रिंगणात असतील, मैदानात असतील, शर्तीत असतील, पण या शेवटच्या टप्प्यामध्ये शेवटी उमेदवारी जाहीर होऊन सुद्धा ते अत्यंत चुरशीनं विजयाच्या टप्प्यापर्यंत पोहोचलो असं म्हणता येईल.
हो, कारण जवळपास 13,400 मतांचाच लीड घेऊन धैर्यशील माने निवडून आलेले आहेत. असा फारसा फरक नाहीये. अगदी 10 म्हणजे 1-2 मतदारसंघाचं लीड जरी मिळालं असतं सरोडकरांना तरीही ते निवडून येऊ शकले असते. पण कुठेतरी यामध्ये ठाण्याची ताकद पाठीशी होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः ठाण मांडून होते हातकणंगलेमध्ये, त्यांनी ताकद लावली, सभा घेतल्या, अनेक गोष्टी केल्या. मात्र उद्धव ठाकरे सरुडकरांच्या प्रचारात एवढे कुठे असे चमकले नाहीत. त्यांनी केला प्रचार मान्य, पण इतके असे चमकले नाहीत. शेवटी धैर्यशील माने यांना विजय मिळाला. मग उद्धव ठाकरे कुठेतरी आपल्या हातकणंगले या जागेसाठी कमी पडले असं वाटतं का?
नाही, उद्धव ठाकरे कमी नाही पडलेत. यामध्ये असं म्हणता येईल का, तर पहिला एक मुद्दा जो आहे, एकनाथ शिंदेचा. एकनाथ शिंदे यांनी आपली ही जागा जाणार असं गृहीत धरून किंवा धैर्यशील माने रेसमध्ये नाहीच असं वातावरण जेव्हा तयार झालं त्यावेळी स्वतः दोन दोन असे 4 दिवस hatkanangale मतदारसंघात त्यांनी आले. रात्र रात्र मध्यरात्री त्यांनी विनय कोरे असतील किंवा राजेंद्र पाटील यड्रावकर असतील जयसिंगपूरचे किंवा प्रकाश आवाडे असतील इचलकरंजीचे.
हो. प्रकाश आवाडेंसोबत त्यांनी नेगोशिएट पण केल्यानंतर प्रकाश आवाडे यांनी बंड केलेला आणि त्याच्यानंतर परत प्रकाश आवाडेंची मनधरणी करण्यात सुद्धा त्यांना यश आलेलं.
बरोबर
त्याच्यामुळे कदाचित ही निवडणूक फिरली असावी. प्रकाश आवाडे एक महत्वाची भूमिका बजावत होते त्यावेळी प्रचारादरम्यान.
बरोबर आहे. आणि याचं आणखी एक महत्वाचं कारण म्हणजे या मतदारसंघामध्ये शिंदे शिवसेनेला भारतीय जनता पक्षानं तारलं. आता हे मी म्हणतो याचं महत्वाचं कारण असं आहे की कुठं सर्वाधिक कुठं लीड मिळालं धैर्यशील मानेना तर ते इचलकरंजीमध्ये मिळालं. त्यांना 45,000चं तिथं मतदान झालं. त्याची दोन कारणं होती. त्यातलं एक कारण म्हणजे प्रकाश आवाडेने लावलेली संपूर्ण ताकद. दुसरी गोष्ट म्हणजे मोदी को फिर लाना है या निर्धारानं इचलकरंजी च्या परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम, यामुळे त्यांना तिथं 45,000चं मतदान लीड मिळालं आणि बाकीच्या ठिकाणची जी पिछाडी होती ती तिथं भरून काढली गेली. आणि त्यामुळं म्हणजे इचलकरंजीनं तारलं असं धैर्यशील मानेंच्या बाबतीत म्हणता येईल.
सर, आणखी एक प्रश्न होता की राजू शेट्टींचं राजकारण तुम्ही जसं म्हणालात मागे पडत गेलं किंवा काय म्हणतात त्यांची आंदोलनं चालली नाहीत, हा फॅक्टर चालला नाही, आंदोलनं चालली नाहीत. सहकार क्षेत्रात तसं हातकणंगलेचं योगदान आहे. कोल्हापूर हातकणंगले हा पूर्ण सहकारचा पट्टा आहे. मग राजू शेट्टींचा फॅक्टर कमी का पडला इकडे या निवडणुकीत?
आता या निमित्तानं आणखी एक असा मुद्दा आहे की राजू शेट्टींच्या सततच्या ऊसाच्या दराबाबत होणाऱ्या आंदोलनामुळं सहकारी क्षेत्रातील जे साखर कारखानदार आहेत ते सगळेच्या सगळे हैराण झालेले आहेत. सांगली असू दे, शिरोळ असू दे, hatkanangale असू दे, वारणा असू दे, हे सगळे हैराण झाले. यामुळे आता हे तिरंगी लढतीमध्ये राजू शेट्टींना जर रोखायचं असेल तर बाकी पक्षी यंत्रणा तर काम करत होत्याच, पण साखर कारखाना किंवा सहकार क्षेत्रातील सगळ्या नेत्यांनी भरपूर ताकद लावली आणि त्यांना रोखलं. त्यामुळे सर राजू शेट्टी 1.5-1.75 लाखाच्या आसपास थांबलेले.
तर ही गणितं होती हातकणंगले मतदारसंघाची. अशाच मतदारसंघांबद्दल आपण पुढच्या भागांमध्ये चर्चा करणार आहोत. अनेक वरिष्ठ पत्रकार आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.